नमस्कार मंडळी, the delicious life with मृणालमध्ये मी मृणाल फडकुले आपलं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. Let's get started. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठी वाटी भरून साखर, नंतर चार ते पाच चमचे साय घेतलेले आहे. सायऐवजी तुम्ही खवाही घेऊ शकता. नंतर काजू आणि बदामची बारीक केलेले काजू आणि बदाम आहेत, जे की पाच ते सहा असे घेतलेले आहेत. पाच सहा काजू, पाच सहा बदाम हे बारीक केलेले आहेत. आणि हे आहे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. आणि हा जो आहे तो एक किलो गाजराचा किस आहे. तूप गरम झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये गाजराचा किस टाकणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनिटांनी परत काढून ते चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं गाजर चांगलं मऊ झालं पाहिजे. आपलं गाजर मस्त परतून दहा बारा मिनिटांमध्ये असं सॉफ्ट आणि एकदम मऊ झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर टाकून झाली आहे. आता आपण हे सगळी साखर किस गाजराचा जो किस आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पण मस्त परतायचं आहे. साखर चांगली मिक्स झाली पाहिजे. पहिली जी कृती आहे तुपावर परतून घेण्याची, ती सगळ्यात महत्त्वाची कृती आहे. जर आपलं गाजर चांगलं वाफलं गेलं नाही तर त्याची चव वेगळीच लागते. तुपावर, साजूक तुपावर भाजून घेतलेलं गाजराचा किस, त्यामुळे चव छानच लागते. मग साखर मिक्स झाली आहे. आता वाफ थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. तीन चार मिनटं झालेले आहेत. आता बघूया, साखर मिक्स झाली आहे आणि आता हलवून बघूया. वाव, मस्तच कलर आलाय. कलर एकदम डार्क झालेला आहे साखर टाकल्यानंतर. हे असंच छान लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे, जोपर्यंत की साखरेचं हे जे पाणी सुटलेलं आहे ते कमी होईपर्यंत असंच ठेवायचं आहे.
आता आपण त्यामध्ये साय टाकणार आहोत. साईऐवजी तुम्ही खवा देखील टाकू शकता. साईमुळे एकदम खमंग असं चव येते. मस्त साय मिक्स करून घेऊया. असा कलर चेंज झाला म्हणजेच आपला जो गाजराचा किस आहे तो छान परतला गेलेला आहे हे आपल्या लक्षात येतं. चांगलं मिक्स करू. त्यानंतर ड्रायफ्रूट्सचे जे आपण तुकडे घेतले होते काजू आणि बदामचे, ते यामध्ये टाकणार आहोत आपण. येस, आपला गाजराचा हलवा एकदम तयार आहे खाण्यासाठी. तर नक्की करून बघा आणि आवडले असेल रेसिपी तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.